कविता राखोडे सर जिथं जिथं टोचला तिथं टाळ्या दिल्या तरी हरकत नाही. मी ऐकलंय कवीला अबोलाची भाषा समजते. मी ऐकलंय कवीला अबोलाची भाषा समजते. मी ऐकलंय मुक्या वेदनेचा कवी आवाज होतो. मी हेही ऐकलंय कवी शब्दातून आग लावतोही आणि शब्दानेच वणवा विझवतोही.
क्या बात है, क्या बात, बहुत बढ़िया.
तुक्यासारखा कवी विद्रोहातून गाथा घडवतोही आणि ज्ञानेशासारखा कवी रेड्याला वेद पळवतोही. त्याच तुक्याच्या गाथा सांगत दुमदुमतात भजने.
हो.
त्याच तुक्याच्या गाथा सांगत दुमदुमतात भजने. ज्ञानेश्वरांच्या पारायणातून देवतिकांची पूजने. कवितेच्या मैफिली तर रंगतात सगळीकडे. कवितेच्या मैफिली तर रंगतात सगळीकडे. प्रबोधनाचे जलसेही अगदी पेटतात सगळीकडे. तरी तरी अजूनही मी माणूस इथे शोधतो आहे. तरी अजूनही मी माणूस इथे शोधतो आहे. हरवलेल्या माणसाचं जगणं वेधतो आहे. हे सारस्वतांनो, हे सारस्वतांनो, तुम्ही पाहिलाय का तो माणूस? हे सारस्वतांनो, तुम्ही पाहिलाय का तो माणूस? दिसला तर या मैफिलीत त्याला घेऊन या. दिसला तर त्याला या मैफिलीत घेऊन या. शब्दाबरोबर त्याला थोडीशी माणुसकी द्या. शब्दाबरोबर त्याला थोडीशी माणुसकी द्या. खरं सांगतो, खरं सांगतो, तो हरवलेला माणूस मला शोधून द्या. हवे तर ऍडव्हान्स मध्ये शासनाचे चार दोन पुरस्कार घ्या. हवे तर ऍडव्हान्स मध्ये शासनाचे चार दोन पुरस्कार घ्या. पण पण मला एक माणूस शोधून द्या.
क्या बात है.
नाहीतर पेटवा तुमच्या शब्दांच्या मशाली आणि होऊ द्या उजेड सगळीकडे तुमच्या शब्दांचा. नाहीतर पेटवा तुमच्या शब्दांच्या मशाली, होऊ द्या उजेड सगळीकडे तुमच्या शब्दांचा. ठेचा आंधळे धनाडे आणि खेचा बेलगाम सत्ता. लाथाडा त्या मैफिली ज्यांनी सोडली नीतिमत्ता. ज्या त्या शेतकऱ्याच्या चिखलात, जा त्या शेतकऱ्याच्या चिखलात जिथे त्यांची स्वप्ने वाहून गेली कालच्या पावसात. आमच्याकडे जाऊन बघा, आपण इथं कविता कवी संमेलन कवी संमेलन करायला लागलो, तिथं आमची मोसमी सगळी वाहून गेली आणि इथं आम्ही कवी संमेलनाचे अध्यक्ष भोंदूबाबांच्या घरात. जा त्या शेतकऱ्यांच्या चिखलात जिथे त्यांची स्वप्ने वाहून गेली कालच्या पावसात. द्या तुमच्या शब्दांनी त्यांना हिंमतीचं दान. देणार नाहीत बघा ते फुकाचं बलिदान. देणार नाहीत बघा ते फुकाचं बलिदान. जा त्या भोपळ्यात, जा त्या झोपड्यात जिथे नाहीत वर्तमानाच्या भिंती, जा त्या झोपड्यात जिथे नाहीत वर्तमानाच्या भिंती, ना आहे भविष्याचं अंगण, त्या झोपड्यात माणसंच राहतात हे तुमची कविता सांगन. जमलं तर जा त्या ऑफिसात माजलेल्या मस्तवाल वळूकडे, जमलं तर जा त्या ऑफिसात माजलेल्या मस्तवाल वळूकडे, जो सरकारी खुर्चीवरून बसून वाटेल तिथे चरतोय निर्लज्ज होऊन, त्याचे फाडा मुखवटे लेखणीने तुमच्या. जर आहे ना तुमच्या लेखणी धमक तर फाडा त्यांचे मुखवटे, फाडा त्यांचे मुखवटे लेखणीने तुमच्या. उलथवून टाका ती माजोरी सिंहासने जी उभारली तर रक्ताने आमच्या. लोकशाही लोकांचीच आहे हे सांगा त्या जलालांना, लोकशाही लोकांचीच आहे हे सांगा त्या जलालांना, आणि कान फाडा तुमच्या आमच्यातल्या हरामी दलालांना, जी विकून लोकमताला त्यांना मिळू पाहत आहे. महापुरुषांची नावं घेऊन लोकांनाच गिळू पाहत आहे, महापुरुषांची नावं घेऊन लोकांनाच गिळू पाहत आहे. हे सारस्वतांनो, हे सारस्वतांनो, मिटवा त्या भिंती जातीपातीच्या. भावाभावासारखे राहतो रो आपण, पण हे जे निघाले ना मोर्चे गिरचे, ते आपले आपलेच मन कसे दूषित होऊन जातात कधी कळत नाही. हे सारस्वतांनो, मिटवा त्या भिंती जातीपातीच्या. गावा कविता माणूस आणि इथल्या मातीच्या, भूक इथल्या मातीचा प्रश्न आहे खरा, भूक इथल्या मातीचा प्रश्न आहे खरा, माणूस कितून जोडा इथला भेद सारा. मी कवितेच्या मैफिली सोडल्यात कधीच्याच, मी कवितेच्या मैफिली सोडल्यात कधीच्याच, माणूस भेटेल मला म्हणून इथे आलो आहे. मी कवितेच्या मैफिली सोडल्यात कधीच्याच, माणूस भेटेल मला म्हणून इथे आलो आहे. शब्दांच्या दुनियेत दुनियादारी बोलून करावं मन मोकळं, म्हणून आज या कविता संमेलनात मी कवी झालो आहे, मी कवी झालो आहे. पण मला त्याचा आज खूप वाईट वाटतंय की मी आज कवी झालो आहे, मी आज कवी झालो आहे. धन्यवाद.